हळदीचा कार्यक्रम, डीजेवर डान्स, चुकून लागला धक्का आणि पुढे जे घडलं ते हादरवून टाकणार आहे. जालना शहरातील जुना जालना भागातील कैकाडी मोहल्ला या भागात हळदीचा कार्यक्रम सुरू होता. डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत होती. दरम्यान याच ग्रुपमधील एकाला व्यंकटेश गायकवाड या बावीस वर्षीय तरुणाचा धक्का लागला. या तरुणानं लगेच हुज्जत घालायला सुरुवात केली. राग अनावर झाला. जाऊन या तरुणानं तलवार आणली आणि व्यंकटेशच्या डोक्यात सपासप वार केले. व्यंकटेश रक्ताच्या थारोळ्यात पडला. उपस्थित ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण यातील एकावरही या तरुणानं वार करून जखमी केलं. दरम्यान उपस्थितांनी व्यंकटेशला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तर जखमीवर सध्या उपचार सुरू आहेत.
अ, जालनामध्ये शास्त्री मोहल्लामध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि अ, त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. अ, हा घटनामध्ये आपण अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. अ, सात संशयित आरोपी, आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आत्तापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. एकदा फॅक्ट समोर आला की आपण पुढील कारवाई करणार. पोलीस फोर्स पण डिप्लॉईड आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. काही त- कायदा व सुव्यवस्थेचा काही प्रश्न नाही आहे.
सर, अजून काय आरोपी त्यात सामील होऊ शकतात का?
होऊ शकते ते आता एफ आय आर दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यानंतर आपण अ, पूर्णपणे सांगू शकतो की किती आरोपी आहे.
घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरभर पसरली. रुग्णालय परिसरात कैकाडी समाज मोठ्या संख्येनं गोळा झाला. संबंधित आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेहाचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका पूर्ण कैकाडी समाजानं घेतली आहे. तीव्र संताप कैकाडी बांधवांकडून व्यक्त केला जातोय आणि त्यामुळंच आता या आरोपीवर काय आणि कधी कारवाई होते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Jalna, Lokmat dot com.